नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सरकारवाडा पोलीस स्टेशन हद्दीत शरणपूर रोडवरील बेथले नगर गोळीबार प्रकरणी पोलिसांनी तब्बल चौदा संशयितांना अटक करत तसेच दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले असून याच टोळीकडून गुन्हा करताना वापरण्यात आलेले पिस्तूल, कोयता जप्त करण्यात आला आहे. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बेथले नगर येथे अज्ञात गुंडांनी गोळीबार केला. काहींनी कोयता व बाटलीने परिसरातील वाहनांची तोडफोड करत दहशत निर्माण केली होती. पूर्वी गुन्हेगारी क्षेत्रात एकत्रित काम करणारे हर्षद पाटणकर व राहुल पवार यांच्यातील वादातून ही चकमक उडाल्याचे पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले. अजय मोहन देवरे, भारत अंबादास कुराडे, विकी अनिल गुंजाळ, लंबोदर विष्णू फसाळे, रोशन अनिल शिंदे, भूषण उर्फ शुभम देवीदास पवार, तुषार विठ्ठल कापसे, मानस संतोष जाधव, प्रेम सुनील जगताप, ओम उर्फ मोहित संतोष जगताप, राहुल मच्छिंद्र पवार, राज सुनील पवार, दर्शन अनिल पवार व निलेश नंदू रणमाळे या चौदा जणांना सरकारवाडा पोलिसांनी अटक केली आहे.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.